नमस्कार, मी सुनीता. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण 1 किलोच्या बेसन पिठापासून एकदम मौसूद, जास्त दिवस टिकणारे आणि कोणालाही सहज बनवता येणारे कळीचे लाडू कसे बनवायचे हे पाहणार आहोत. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया.
शेवचे लाडू बनवण्यासाठी इथं मी 1 किलो बेसन पीठ घेतले आहे. त्यानंतर 1 चिमूटभर मीठ घालायचं आहे. आपण जेव्हा गोडाचा पदार्थ बनवतो त्यावेळेस असं थोडंसं चिमूटभर मीठ घालावं, म्हणजे गोडाच्या पदार्थाला चव छान येते आणि शेवचे लाडू बनवायला खूप सोपे आहेत. आता ना थोडं थोडं पाणी घालायचं आहे आणि आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. पण हे पीठ कसं मळायचं आहे, आपण शेवला घट्ट पीठ मळतो, पण लाडूच्या शेवला पीठ थोडंसं सैलसर मळायचं आहे, म्हणजे आपली शेव मौसूद तयार होते आणि लाडूसुद्धा पाकात छान मुरला जातो आणि खायला लाडू खूप छान लागतो. पीठ जर घट्ट मळले तर शेवसुद्धा कठीण होते आणि लाडूसुद्धा कठीण होतात, खायलासुद्धा चांगले लागत नाहीत. पीठ मळताना पिठामध्ये गुटुळ्या होऊन द्यायच्या नाहीत, असं लागल असंच पाणी घालायचं आहे. तर बघा, असं सैलसर पीठ मळून घेतलं आहे, एवढं सैल पीठ हवं. आता आपले पीठ मळून झाले आहे. आता लगेचच आपण याची शेव बनवणार आहोत. याला भिजत ठेवायची सुद्धा गरज नसते. शेव बनवायला ना तेल गरम करत ठेवले आणि तेल गरम करेपर्यंत इथे मी शेवगा घेतला आहे. आमच्याकडे शेवगा म्हणतात. या साईजची चकली घ्यायची आहे. 3 चकल्या असतात, एक मोठ्या होलची असते, एक लहान होलची असते आणि एक मीडियम होलची असते. तर मी इथे मीडियम होलची चकली घेतली. आता आपल्याला खरबरीत भाग आत करायचा आहे. मीडियम साईजची शेव बनवायची आहे, म्हणजे लाडू छान होतात. लहान साईजच्या चकलीने जर आपण शेव बनवले तर शेव कठीण होते आणि मोठ्या साईजच्या चकलीने जर शेव बनवली तर शेव खूप जाडसर होते आणि लाडूसुद्धा दिसायला खराब दिसतात. आपण शेवग्यामध्ये पीठ घालून घेऊया. हाताने पीठ असं दाबायचं आहे, म्हणजे त्याच्यातील हवा निघून जाते आणि शेव एकसारखी तयार होते. आता इथं आपलं तेल छान कडकडीत गरम झालं आहे. तेल कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. जर शेवला तेल कडकडीत गरम केलं नाही तर शेव कडक बनते. आता लगेच शेव घालून घ्यायची आहे. एका शेवग्यामध्ये 2 शेव करून घ्यायचे आहे. तर बघा, असं कडकडीत तेल गरम करून घ्यायचं आहे.
आणि लगेचच आपल्याला पलटी करून घ्यायचं आहे. फुल गॅसवरच ही शेव बनवून घ्यायची. फुल गॅसवर शेव भाजून घेतली की शेव मऊ होते आणि आतूनही छान भाजली जाते. तर बघा, आपली शेव खूप छान फुगली आहे. व्यवस्थित पीठ मळले की अशी शेव छान फुगते. आणि आता ही शेव दोन्ही बाजूंनी तळून घेतली आहे. आता ही लगेचच आपण काढून घेणार आहोत. आणि शेव थोडीशी थंड झाली की लगेच चुरून घ्यायची आहे, म्हणजे शेव छान मऊ राहते. अजून एकदा तुम्हाला बनवून दाखवते. तुम्ही शेव तळून घेतली आणि प्लेटमध्ये काढली की थोडीशी खाऊन बघा. खाऊन बघितली की आपल्याला व्यवस्थित कळते शेव कच्ची आहे का भाजली गेली आहे, म्हणजे आपल्याला उरलेली शेव तळून घ्यायचा अंदाज येतो. बघा, आपला दुसरा घाणा सुद्धा तळून तयार झाला आहे. तर बघा, इथे पहिला घाणा थंड झाला आहे आणि मी लगेच याला असं हाताने चुरून घेणार आहे. असं लगेच हाताने एक एक घाणा थंड झाला की चुरून घ्यायचा आहे, म्हणजे शेव आपली कडक होत नाही. तर बघा, अतिशय मऊ नरम आपली शेव तयार झाली आणि लाडूला अशी मऊ नरमच शेव लागते. याच पद्धतीने उरलेली शेव बनवून घ्यायची आहे. तर बघा, इथं सर्व शेव बनवून तयार झाली आहे आणि किती मस्त शेव तयार झाली आहे. अगदी छान बारीक पिवळी धमक शेव दिसत आहे. आणि बघा, मऊसूद शेव तयार झाली. आता या शेवसाठी आपण पाक बनवूया. पाक बनवण्यासाठी इथे मी 0.75 किलो साखर घेतली आहे. 1 किलो पीठ आहे तर 0.75 किलो साखर घ्यायची आहे. आणि जर तुम्हाला वजनाचा प्रॉब्लेम असेल तर तुम्ही काय करा, पीठ कोणत्याही भांड्याने मोजून घ्या. पीठ मोजून घेतले की आपल्याला साखरेचा अंदाजसुद्धा व्यवस्थित कळतो. म्हणजेच काय तर 4 भाग पीठ असेल तर 3 भाग साखर घ्यायची आहे. आता असे एक मोठे पातेले घ्यायचे आहे आणि या पातेल्यात ही साखर घालून घ्यायची आहे. साखर अशी पातेल्याच्या तळाला पसरून घ्यायची आहे. आणि आता साखर बुडेपर्यंतच पाणी ओतायचंय, म्हणजे आपला पाक 5 मिनिटातच तयार होतो. जर पाणी जास्त झालं तर पाक बनवायला वेळ लागतो. आता गॅसवर पातेलं ठेवायचं आहे आणि फुल गॅसवर आपल्याला हा पाक करून घ्यायचा आहे. असं उलटण्याने ढवळत राहायचं आहे, म्हणजे साखर लगेच विरघळते आणि पाक लगेच तयार होतो. तर बघा, आपली साखर 5 मिनिटातच विरघळले आहे आणि आपल्याला फक्त एक तारेचा पाक बनवायचा आहे. पाक जास्त चिकट बनवायचा नाही. एक तारेचा पाक बनवला की आपण याच्यामध्ये शेव टाकून शेव मुरत ठेवणार आहे. शेव मुरली की लाडू मऊसूद तयार होतात आणि आतपर्यंत पाक मुरतो व लाडू खायला सुद्धा खूप छान लागतात.
त्यामुळे या लाडूला पाक जास्त दाट बनवायचा नाही. दाट म्हणजे गोळीचा बनवायचा नाही, तारेचा बनवायचा आहे. तर बघा, इथे आपला पाक तयार होऊ लागला आहे. या पाकाला फेस येऊ लागला आहे. याचाच अर्थ असा होतो की आपला पाक तयार होत आला आहे. आता काय करायचं आहे तर असं उलटण्यावर पाक घेऊन बघायचा आहे आणि त्यानंतर असा एक टिपका हातावर घ्यायचा आहे. पाक चिकटतोय का ते बघायचं आहे. तर बघा, अजून 1 मिनिटभर मी हा पाक फुल गॅसवरच उकळवून घेतला आणि आता आपला पाक बघा अशी व्यवस्थित तार पडत आहे. आता आपण थोडासा बोटावर घेऊया. तर बघा, आता चिकट लागू लागला आहे. याचाच अर्थ आपला पाक तयार झाला आहे. याची गोळी बनवून देऊ नका. थोडासा चिकट होऊ लागला की आता गॅस बंद करायचा आहे. जर पाक जास्त चिकट बनवला किंवा गोळीचा बनवला आणि आपण पाकामध्ये शेव मुरत ठेवली की त्याची साखर बनते. आता हा पाक गॅसवरून उतरूया आणि लगेचच आपल्याला याच्यामध्ये सर्व शेव घालून घ्यायचे आहे. गरम पाकातच शेव घालायचे आहे, पाक थंड करायचा नाही आणि अशी मिक्स करून घ्यायची आहे. असा पाक जास्तीचा बनवला की शेव छान मुरते आणि पाक शेवच्या आतपर्यंत मुरतो आणि लाडूसुद्धा मऊसूद तयार होतात. लाडू खायला खूप छान लागतात. तुम्हाला दिसत आहे याच्यात पाक शिल्लक आहे. आता आपण त्यामध्ये 1 चमचा जायफळ वेलची पावडर घालायची आहे. तुम्हाला जर ड्रायफ्रूट घालायचे असतील तर तुमच्या आवडीनुसार तुम्ही ड्रायफ्रूटसुद्धा घालू शकता, पण मी इथे ड्रायफ्रूट घालणार नाही. आणि आता पुन्हा थोडंसं मिक्स करून घ्यायचं आहे. अशी छान मिक्स करून झाल्यानंतर अशी एकसारखी ही शेव करून ठेवायची आहे. आणि आता झाकण ठेवून 15 ते 20 मिनिटासाठी आपल्याला शेव मुरत ठेवायची आहे. त्यानंतर आपण लाडू बांधणार आहोत. अशी शेव मुरत ठेवली की शेव मौसूद होते, पाक आतपर्यंत मुरतो आणि लाडू खायला सुद्धा खूप छान लागतात. तर बघा, आपले 15 ते 20 मिनिट झाले आहेत आणि आपली शेव मस्त अशी पाकात मुरली आहे. पाकाचे प्रमाण सुद्धा एकदम व्यवस्थित झाले आहे. आता आपण लगेचच याचे लाडू बांधणार आहोत. तर हाताला थोडंसं पाणी घ्यायचं आहे आणि आपल्याला लाडू बांधायचे आहेत. तर बघा, अगदी सहज याचे लाडू बांधले जात आहेत.
किती सुंदर शेवचे लाडू दिसत आहेत आणि किती छान तयार होत आहेत. याच पद्धतीने मी तुम्हाला अजून एक लाडू बांधून दाखवते. आता सारखं सारखं हाताला पाणी घ्यायची गरज लागत नाही. बघा, अगदी काही सेकंदातच लाडू बांधून तयार होत आहे. याच पद्धतीने सर्व लाडू बांधून घेते. तर बघा, इथे माझे सर्व लाडू बांधून तयार झाले आहेत आणि 1 किलो बेसन पिठामध्ये 42 लाडू तयार झाले आहेत. आणि लाडूला रंगसुद्धा बघा किती सुंदर आला आहे आणि किती छान लाडू आपले तयार झाले आहेत. बघूनच असं वाटत आहे की हे शेवचे लाडू नाहीत, बुंदीचे लाडू आहेत. एवढे छान सुंदर बांधले आहेत आणि किती सुंदर दिसत आहेत. रंगसुद्धा खूप सुंदर आला आहे आणि लाडूसुद्धा बघा किती मऊसूत तयार झाला आहे. आतपर्यंत पाक मुरला आहे. आणि बघा, कधी कधी पाक जर जास्त झाला तर त्याची साखर बनते, पण आपला पाकसुद्धा परफेक्ट तयार झाला आहे. अतिशय सुंदर मऊसूत हे लाडू तयार झाले आहेत. आणि बघा, शेवचे लाडू बनवायला किती सोपे आहेत, किती पटकन तयार होतात, खूप कमी वेळेत बनवून तयार होतात. तर तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगायला विसरू नका. रेसिपी आवडली असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलला याआधी सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, मला सपोर्ट करा. मला तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे. एक लाईक करायला विसरू नका. रेसिपी पाहिल्याबद्दल खूप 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 धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.